मग मग एवढे दिवस मी म्हणजे भारतातले बरेचसे ठिकाणं दाखवले, विदेशातही गेलो आहे की नाही, यू ए ईमध्ये दुबई बी दाखवलं, अबुधाबी बी दाखवलं, पण आपल्या विदर्भातलंच, आपली विदर्भाची पंढरीच दाखवायची राहिली होती. आमचे एक मित्र आहेत निकळे म्हणून, ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि डॉक्टरांनी त्यांना सलाईन लावली होती. मला वैयक्तिक आवडलेलं एकमेव संस्थान. हपा भाऊ, आता वाजले पावणे अकरा आणि आम्हाला जाणं होतं सकाळी सहा. उशीर कोणाच्यानं झाला हे मी सांगत नाही. चला, ये अपनी गड्डी तयार है, चलो. बोला गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती उंदीर मामा की चलो.
मोरया, जय.
तर विषय हा आहे की कुठे बी तुम्हाला जाणं असेल, कामावर जाणं असेल, जसं आम्ही फिरायला चाललो तर फिरायला जाणं असेल तर पायटे लवकर उठून लवकर निघाले पुरते. जर सकाळी घरीच उशीर केला तर बंदे कामं आपले, म्हणजे त्या कामाइथलं काहीतरी अडकून राहतेच. असं आहे. आज जरा उशीर झाला होईल आहे, तर याचा अर्थ हा नाही मी गाडी जोरात चालू राहिलो. हे पहा, गाडीचा स्पीड आपला पन्नास साठ सत्तर, ओव्हरटेक करायचं असेल तर ऐंशी, कारण फॅमिली सोबत आहे, आहे की नाही. हा पहा, आपल्या varhadi vishal ब्लॉगचे जवळजवळ आता एकशे अठरा ब्लॉग शूट करून झाले. हा जो तुम्ही पाहून राहिले हा एकशे एकोणावीसावा आहे, बरोबर आहे. मग मग एवढे दिवस मी म्हणजे भारतातले बरेचसे ठिकाणं दाखवले, विदेशातही गेलो आहे की नाही, यू ए ईमध्ये दुबई बी दाखवलं, अबुधाबी बी दाखवलं, पण आपल्या विदर्भातलंच, आपली विदर्भाची पंढरीच दाखवायची राहिली होती. मग आजचा दिवस उजाडला रे भाऊ, आहे की नाही. आणि त्याले बरेचसे कारणही आहे. आज स्पेशल दिवस आहे, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. कितवा आहे ते मी <laughs> सांगत नाही तुम्हाला, आहे की नाही. दोन पोरी आहेत हालाकी, त्यावरून तुम्ही अंदाज लावा, आहे की नाही. आणि दुसरी अजून एक विशेष गोष्ट अशी आहे की का रे बा, मग माझे मित्र मला विचारतात एवढं तू शूटिंग करतो, तू जीवार नाही येत बे. पहिली गोष्ट तर माझा इंटरेस्ट आहे आणि ते शाहरुख खानचा तो डायलॉग आहे ना की शिद्दत चे शिद्दत से चाहो तो पूरी कायनात मिलाने की कोशिश करती है. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आयुष्यात घडत राहतात की जे आपल्याला इन्स्पायर करतात. आता मी कुठेही जातो समजा, तर माझे काही मित्रमंडळी ओळखीचे असतात, अरे ते तुमचा व्हिडिओ पाहतो राजा, मस्त बनवता तुम्ही, काही आपल्या varhadi भाषेचे कौतुकही करतात, काही काही एखादा शब्द मी असा पुरा आजी म्हणत जाय तसा शब्द वापरला की त्याच्यावर ते हसतात, ते मग सांगतात. तर यानं काय होते म्हणजे इन्स्पायर होते माणूस, मग मला अजून स्फूर्ती येते की करायला पाहिजे. आता मागेच पंधरा एक दिवसा पहिले आमचे एक मित्र आहेत निकळे म्हणून, ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि डॉक्टरांनी त्यांना सलाईन लावली होती. त्याची सलाईन चालू होती, तर ते सलाईनमध्ये माझ्या ब्लॉग पाहत होते. ते ते सलाईन चालू असतानाच पहिला ब्लॉग पाहिला, दुसरा पाहिला, तिसरा पाहिला. त्यांचा मग मला फोन आला की सर असं असं झालं आणि मी हॉस्पिटलमध्ये आणि तुमचा ब्लॉग पाहू राहिलो, त्यामुळे मी आजारी आहे आणि ॲडमिट आहे हे पाहणं विस म्हणजे विसरलो म्हणे हे की माझे सलाईन चालू आहे. म्हटलं क्या बात आहे, म्हणजे मी त्याची चौकशी करणं राहिलं बाजूले की का खाऊन ॲडमिट आहे काय. मी त्याला म्हटलं भाऊ thank you, अशा गोष्टी ज्या नसतं अजून शूट करा वाटते आहे की नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टी आयुष्यातल्या फार महत्त्वाच्या असतात आहे की नाही. चला पुढचा प्रवास करू. जटी चाललो ते काही नाही, पंचेचाळीस किलोमीटरच दूर आहे, एका घंट्यात तर पोहोचतो आपण. चला पाणी येऊ राहिलं. चला भाऊ मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. आपण कुठे गेलाय हे माझ्या समोर आहे, विदर्भाची पंढरी ज्याले म्हणतात, आपल्या माऊलीचं गाव शेगाव. या शेगावच्या बऱ्याचशा खासियत आहेत, म्हणजे बऱ्याचशा आता विदर्भातलेच माय ह्या सबस्क्रायबर त्यांना शेगाव पाहायला, पण ज्यानं पाहायला नाही त्याच्यासाठी सांगतो, मला वैयक्तिक आवडलेलं एकमेव संस्थान शिस्तीच्या बाबतीत, बोलण्याच्या बाबतीत मृदूपणा असलेलं ते म्हणजे हे शेगावचं संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज संस्थान आहे भाऊ, आहे की नाही. आणि फॅसिलिटीच्या बाबतीत तर भाऊ हे म्हणजे मोठमोठाले महाराष्ट्रातले म्हणा, भारतातले म्हणा देवस्थान आहे की नाही, दहा टक्क्यातही लागत नाही याच्यात. म्हणजे मी त्या बाकीच्या देवस्थानाचा अपमान नाही करू राहिलो, मी शेगाव संस्थानची महती सांगून राहिलो. म्हणजे हे बा रेल्वे स्टेशनपासून मंदिरापर्यंत जायले बस सेवा फ्री, पार्किंग अटी आता मी फोर व्हीलर आणलेला आहे, टू व्हीलर आणायला असते, पार्किंग फ्री, निवास व्यवस्था एकदम माफक दरात आहे आणि रूमच्या कॅटेगरीज आहेत हा ना. व्ही आय पी सूट पासून तर नॉर्मल नॉन ए सी रूमपर्यंतही इथं आहे, हॉल आहे, आहे की नाही, माफक दरात आहे. एक बिचारा आमचा आनंद सागर प्रोजेक्ट पन्नास रुपये देणगी फी होती फक्त त्याची, पन्नास रुपये. पण आता काही कारणास्तव तो बंद झाला, पण इच्छा आहे की तो सुरू व्हायला पाहिजे, आहे की नाही. आणि दुसरी गोष्ट, बारीत स्वच्छता मंदिराची एक नंबर. बारीतही तुम्ही असाल तर असं वाटत नाही की तुम्ही म्हणजे त्या बारीत आहे. पॉश असते, vidarbha आहे म्हटल्यावर उकाडा भरपूर असते, उन्हाळा असते, दाबून घाम येते, कूलर लावेल असतात, काही ठिकाणी ए सी लावेल आहे. बारीच्या मधात चहा आहे, स्तनपान कक्ष आहेत मध्ये मध्ये, आणि लागे काय म्हणतात दवाखाना आहे अंदर, कोणाला काही तब्येत खराब झाली हे ते हे सगळं फ्री आहे भाऊ, एवढं सही. आणि महाप्रसाद सकाळपासून संध्याकाळ लोक महाप्रसाद असते. आज आम्ही महाप्रसाद घेणारच आहे तसाही, आहे की नाही. चला, हे आता शेगाव शहरात पोहोचलो आपण. मंदिर अटून जवळच आहे. पहिले आपल्याला पार्किंग मध्ये गाडी लावायची हाय. चला हे बाबा, हे इकडे पार्किंग आहे, ऑटोमॅटिक पार्किंग आहे, फ्री पार्किंग आहे. अरे याई ना हे इकडून डायव्हर्ट केली आज, काहीतरी पार्किंग फुल आहे मला वाटते. हा, म्हणून या आठी हा डिस्प्ले आहे, तो डिस्प्ले बंद आहे. त्यासाठी लिहिलेला आहे कार आणि बस. इकडे टू व्हीलरची एंट्री असते, तर याईना डायव्हर्ट केले. हा हा जो डि डिस्प्ले दिसू राहिला तुम्हाला, हा या डिस्प्लेवर भाऊ आकडे लिहिलेले असतात. म्हणजे याच्यात कंपार्टमेंट आहे A B C D E F G, जे काय जेवढे असतील तेवढे. तर कोणत्या कंपार्टमेंटमध्ये किती जागा खाली आहे आणि किती भरेल आहे हे आपल्याला गेटवरच समजून जाते. त्याच्यानं कोण सांगायचंही काम नाही, ॲटोमॅटिक गेट उघडते आणि तुम्ही ते डिस्प्लेवर पाहिलंच असते. त्याच्यात एक कंपार्टमेंट चूज करा आणि त्याच्यात तुम्ही चालले जा, असं आहे ते. मी चौकशी करतो बरं, पार्किंग अटी बंद आहे तर कुठे. भाऊ आजचा रविवार आहे, दाबून गर्दी आहे ना हो, त्याच्यानं पार्किंग झाली पॅक. आता पुढे पाहू आपण कुठे पार्किंग प्रायव्हेट भेटते की संस्थांचीच भेटते. देखेंगे, जाएंगे तो दिखेंगे ही. चला भाऊ, ते फ्री पार्किंग संस्थांची पुरी पॅक होती, तर मग हे दुसरी पेड पार्किंग हे करेल आहे. मी आता सांगितलं की मृदू भाषा असते ना, इकडे माझ्या मागे भांडणं चालू आहेत लोकांचे. करा बा भांडणं. हे मंदिर आहे भाऊ, आणि याच्या पुढे व्हिडिओ अलाउड नाही, अंदर गेल्यावर झमकवतो मी.
झालं रे बा, मस्त दर्शन झालं. दर्शन आम्ही ना घेतलं मुखदर्शन, म्हणजे मी आणि माझ्या मिसेसनं आणि माझ्या पोरी आणि माझी आई. माझी आईचं वय जास्त असल्यामुळे आईला डायरेक्ट दर्शन घेता आला. आम्हाला मुखदर्शन हे वीस मिनिटाचं होतं आणि तसं डायरेक्ट दर्शन घ्यायचं असेल तर जवळजवळ अडीच तास लागणार होते, असं तटी बोर्डही होता, आहे की नाही. तर आम्ही ना घेतलं फक्त मुखदर्शन. त्यानंतर महाप्रसाद मीनं पाहिलेलं जेवढी जगात कम्युनिटी किचन असतील त्याच्यात सगळ्यात मोठं किचन इथं आहे. स्वच्छतेबद्दल तर हॅट्सऑफच आहे संस्थानले, आहे की नाही. तर अशा प्रकारे आमचं दर्शन आणि महाप्रसादसुद्धा झालेला आहे. आता जवळजवळ वाजले हे बा दोन वाजून त्रेपन्न मिनटं झाले. मी पार्किंगमध्ये आहे, हे यायचे राहिले अजून. मी झपझप आलो कारण हे तुम्हाला सांगणंही होतं मला. आणि दुसरी गोष्ट हे काहीतरी खरेदी करतच असतील, प्रथा तशी शेगावला गेले की काहीतरी खरेदी करायचीच आहे की नाही. हा भाऊ, संत श्रेष्ठ गजानन महाराज आहे की नाही, हे महाराष्ट्रात खूप पूजनीय मानतात. पण मग त्याचा जन्म कुठे झाला, बालपण कसं गेलं, ते कसे आले, याच्याबद्दल ठोस अशी माहिती कोणालाच नाही आहे किंवा ते सांगता येणार नाही. म्हणून त्याले अवधूत रूप असं लोक मानतात. आणि तसं पाहिलं तर तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर त्या रोजी आपल्या महाराष्ट्रातल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या ह्या शेगावमध्ये ते प्रकट झाले. म्हणजे शेगावच्या बाजारपेठेत ते बसलेले होते आणि लोकांना दिसले आणि त्यांचा कीर्ती, त्यांची महिमा माहीत पडली. मग तुम्ही म्हणसान की त्याची कीर्ती काय काय बुवा, तर गोरगरीब लोकांच्या मनोकामना पूर्ण करायच्या, कोणी आजार आजारी असेल तर त्याचा आजार बरा करायचा, एका जलकुंभातून सतत वाहणारं पाणी काढायचं, असे वेगवेगळे चमत्कार गजानन महाराजांनी केलेले आहे. म्हणून लोक त्यांना मा- हा अजून एक आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी गजानन महाराजांनी समाधी घेतली आणि जे त्याचं समाधी स्थळ आहे तेच म्हणजे आपलं एक गजानन महाराज मंदिर. थोडक्यात काय तर गजानन महाराज काही फक्त संतच नव्हते, तर त्याचे जे भक्त होते त्या भक्ताच्या जीवनाले एक दिशा देणारे प्रेरणास्थान म्हणजे गजानन महाराज. चला आले रे बॉस, सगळे आले आता खरेदी गिरेदी करून आले आणि आता अजून एका ठिकाणी जाणार आहे, महत्वाचं ठिकाण आहे ते.
हा भाऊ, मंदिराच्या पूर्वे साईडले आलं की हा असा एक बोर्ड लागते. ह्यासाठी बोर्ड आहे कृष्णाजींचा मळा. श्री गजानन महाराजांनी जळत्या पलंगावर बसून ब्रह्मगिरी काय लिहिला रे,
ब्रह्मगिरी
गोसावी गर्वहरण केलेले स्थळ कृष्णाजींचा मळा. आता मी वैयक्तिक हजार वेळा शेगावले येईल अशीन दर्शनाले, पण अजूनही एकदाही माझ्या आईबाबांना कधीतरी मला कृष्णाजीच्या मळ्यात नेलं नाही आणि मी कधी स्वतःहून गेलो नाही. तर आज आपण जाऊ कृष्णाजीचा मळा. हे वरून रेल्वे जाते आणि खालून आपल्याला जावं लागते. मंदिरापासून जवळच आहे, चालत आले जास्तीत जास्त दहा दहा मिनटं लागतील तुम्हाला, एक ते दीड किलोमीटरवर आहे. चलो. तर भाऊ याची स्टोरी अशी आहे की पहिले आठ दहा गोसावी लोक असे पैदल जात होते आणि ते शेगावात या कृष्णाजी नामक व्यक्तीच्या मळ्यात आले न लागे थांबले. तर ते गजानन महाराज बी असत. तर मग तरी त्या गोसावी लोकांनी ज्याची पंगत मागितली ते ते पंगत त्या ज्या मळ्याचे मालक होते त्यांना दिली त्याले. मग सकाळी सकाळी ते मंत्रबिंत्र म्हणत होते. तर गजानन महाराजांना त्याले सांगितलं की हे तुम्ही चुकीचे म्हणून राहिले. तर गजानन महाराजांना करेक्ट मंत्र कसा आहे बा, मंत्रच नाही श्लोक, श्लोक करेक्ट कसा आहे हे सांगितलं, पण म्हणूनही दाखवलं. मग ते गजानन महाराजाला वाटलं की या गोसावी लोकांना काहीतरी डाऊट आला गळ्या आपल्यावर की हा अवलिया लेखाचा आपल्याला कसं काय सांगून राहिला, असंच नाही समजू राहिले. मग त्याला एक चमत्कार दाखवायचा गजानन महाराजांना ठरवलं. मग चमत्कार कोणता, तर गजानन महाराज ज्या पलंगावर बसेल होते तो पलंगच त्यानं पेटवला समजा. हां हां गोसावी लोकांनी आत्म्याबद्दल ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या. मग गजानन महाराजांनी तो पलंग पेटवला आणि त्या गोसावींना म्हटलं की तुम्ही येऊन बाजूला बसा, आहे की नाही, मला काहीच होत नाही, तर तुम्ही जर सिद्ध पुरुष असाल तर तुम्हालाही काही होत नाही, होणार नाही. पण मग अशा ते गोसावी घाबरले. म्हणजे काय, तर त्या गोसावीचं गर्वहरण या मळ्यातच गजानन महाराजनं केलं असं मले माया मायानं सांग, तू नाही माई माय होय तिकडे, हे माई माया, हे माया मायानं सांगितलं. आलं लक्षात?
आणि हे आहे भाऊ आमची पूर्णा नदी, हा आहे जुना पूल. आणि अपेक्षा करतो की हाही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग येतच राहतील बरं, म्हणजे हा एकशे एकोणीसावा म्हणजे सरलं असं नाही, आपण बहुत जाणार हजारपर्यंत जाणार आपल्याला, आहे की नाही. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये एक नवीन ठिकाणी, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर. राम राम माऊली.